नमस्तुनंताय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षिरोरिबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. नमः कमलनाभाय नमस्ते जलशाही नमस्ते केशवानंत वासुदेव नमस्ते. मुर्डेश्वर भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन, ब्रह्मलीन गुरुवर्य बालयोगी काशीगिरीजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन, पीठाधीश महंत ओंकारगिरीजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन ह्या आपल्या छोट्याशा मुर्डेश्वर संस्थांची महती तुमच्या सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आज तुमच्या पुढे मांडत आहेत. आमच्यासोबत आलेले ॲडव्होकेट शंकररावजी वानखेडे साहेब, तसेच आमचे तातेरावजी भुजंग साहेब, तसेच अमृते साहेब आमच्यासोबत आलेले आहेत. या ठिकाणी मुर्डेश्वर संस्थानला आमचे वानखेडे साहेबांचा दर्शनाचा त्यांना या ठिकाणी फार ओढ होती की मुर्डेश्वर संस्थानचं दर्शन झालं पाहिजे, मुर्डेश्वर भगवंताचं दर्शन झालं पाहिजे, ब्रह्मलीन बालयोगी काशीगिरीजी महाराजांच्या समाधीचं दर्शन झालं पाहिजे. आज या ठिकाणी त्यांनी येऊन स्वतः मुर्डेश्वर संस्थानचं पूर्ण परिसर बघितला. बघितल्याच नंतर फार आनंद आला. पण ते आम्हाला विचारत होते की या मुर्डेश्वर संस्थानची महती काय, तर आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगत आहोत की या मुर्डेश्वर संस्थानची महती ज्यावेळेस प्रभू रामचंद्र भगवान परमात्मा, सीतामाई आणि लक्ष्मण दादा ज्यावेळेस वनवासात जात होते, त्यावेळेस वनवासात प्रवेश करत असताना त्यावेळेस ते ह्या सानिध्यामध्ये आले आणि सीतामाईला, प्रभू रामचंद्राला भगवान शंकराची पूजा करण्याची इच्छा झाली आणि इच्छा होत असताना त्यांनी या ठिकाणी जी मुर्डेश्वर भगवंताची जी लिंग आहेत ती या ठिकाणी स्थापित केली. स्थापित केल्या असता त्यावेळेस जंगल, हे तर जंगल आहे, या जंगलामध्ये पाणी नसताना लक्ष्मणाला आदेश दिला प्रभू रामचंद्रांनी आणि सांगितलं की या ठिकाणी आम्हाला पूजेला पाणी आण. त्यावेळेस लक्ष्मण दादांनी साईडला एक बाराव आहेत, त्या बारावमध्ये बाण मारला आणि ते तेव्हापासून तो बाराव चालू झाला. त्याला अजून पण तो झिरा आहे, सतत त्याला पाणी वाहत राहतं आणि आजपर्यंत जे मुर्डेश्वर संस्थानला जे पाणी पुरतं त्या बारावचं आहेत. अशी मुर्डेश्वर संस्थानची जी स्थापना प्रभू रामचंद्र भगवंतांनी केलेली आहे. आणि ह्या हेमाडपंथी मंदिराची स्थापना काही काळापूर्वी म्हणजे भरपूर दिवसापूर्वीची आहे. याचे काही ते दगडांचे संशोधनवाल्यांनी विचार केला, बघितलं, त्याचं मंथन केलं, तर त्यावेळेस पुरातन खात्यावाल्यांनी त्याचं बघितलं तर काही काही 2-2, 5-5 हजार वर्षापूर्वींचे असणारे हेमाडपंथी दगड आहेत. म्हणजे हे मंदिर केव्हा झालं याची आतापर्यंत लेखी आणि माहिती नाही, कारण की हे हेमाडपंथी मंदिर केव्हाच आहे आजपर्यंत कोणाला सांगता आलं नाही, कारण की इतक्या दरीच्या काठावर हे मंदिर बांधलेलं आहे. फार पुरातन असू शकतं, कारण की इतक्या पहाडीच्या जागेवर बांधणं म्हणजे साधी गोष्ट नाही. म्हणजे साक्षात प्रभू रामचंद्राने हे मंदिर बांधलेलं असावं अशी ही या संस्थांची महती आहे. आणि याचं नाव मुर्डेश्वर संस्थान का पडलं, तर या संस्थांची महती अशी आहे की ज्यावेळेस भस्मासूर भगवान शंकराच्या पाठीमागं लागला होता त्यावेळेस भगवान शंकर विष्णुदेवाचा धावा केला, विष्णुदेवाने मोहिनी अवतार धारण केला आणि मोहिनी अवतार धारण करून भस्मासुराला आपला नेवासा या ठिकाणी त्या ठिकाणी भस्म केलं आणि मुर्डेश्वर भगवान परमात्मा.